मराठा आरक्षणासाठी आणखीन एक बळी. भोकरदन तालुक्यातील देऊळगाव ताड येथे 18 वर्षाच्या तरुणीने विहिरीत उडी घेऊन संपवले जीवन. आत्महत्या करणाऱ्या तरुणीचे नाव शिवानी संजय हिवाळे आहे. या मुलीला 12वीत 72.80% गुण आहे. शिवानी ही शाळेत खूप हुशार होती, पण तिला समोर शिकण्याची इच्छा पण होती, परंतु तिने चिठ्ठी लिहून ठेवली आणि आपल्या भावना व्यक्त करून जीवन संपवले. यावेळी देऊळगाव ताड येथे काही मराठी सेवक यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर देत सरकारवर आक्रोश होत शिवानीच्या आत्महत्येच्या सरकारला जबाबदार असून तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून मीडियाच्या माध्यमातून आवाहन केले आहे.
भोकरदन तालुक्यातील देऊळगाव ताड येथील शिवानी हिवाळेंनी मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत आज बोलण्यासाठी योगेश सर आहे. सर, आपली प्रतिक्रिया.
निश्चितच आपल्या तालुक्यातला जवळपास आज मराठा आरक्षणासाठी सातवा बळी मला वाटतं गेलेला आहे. टोकाचं पाऊल सर्वप्रथम मी तरुणांनाही सूचित करेल की त्यांनी उचलू नये, आरक्षण भेटणारच आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये आपला लढा सरकारशी भांडण्याचा जो आहे तो कायम चालू राहील. सर्वप्रथम मी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो की अशी गोष्ट ऐकायला मिळाली, ती याच्या अगोदर मामाकडे शिकत होती, शिक्षण चालू होतं. यावर्षी 12वीला चांगल्या मार्काने ती उत्तीर्ण झाली, 77-78% तिला मार्क पडलेले आहेत. आणि पुढील शिक्षणाची अपेक्षा तिला असल्यामुळं काहीतरी एक ध्येय असतं प्रत्येक तरुणाचं, तिलाही ध्येय असेल, तिचंही ध्येय होतं, आईवडिलांचं स्वप्न तिलाही पूर्ण करायचं होतं. मग मामाकडं शिक्षण केल्याच्या नंतर यावेळेस ती वडिलांकडे आली होती. वडिलांची परिस्थिती नाजूक होती आणि वडिलांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे वडिलांनी तिच्या लग्नासाठी जमीनसुद्धा विकल्याचं आम्ही ऐकलेलं आहे. पण या अशा प्रसंगातून जात असताना तिचं शिक्षण असेल किंवा सद्यस्थितीमध्ये असलेला मोठा विषय म्हणजे आरक्षणाचा, आरक्षण तर भेटत नाही आहे, वडिलांची परिस्थिती नाजूक आहे, शिकून काय करायचं आहे, कसं शिक्षण होईल, हे तिच्या विचार डोक्यात असावेत आणि त्याच्यामुळे तिनं आत्महत्या केल्याचं या ठिकाणी सर्व परिसरामध्ये चर्चासत्र आहे. तर सरकारला हे सांगू इच्छितो की सध्या आता तहसीलचा पंचनामा झालेला आहे, पोलीस प्रशासनाचा पंचनामा आणखी बाकी आहे. पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे पोलीस प्रशासनाला की त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करणं गरजेचं आहे. तात्काळ या कुटुंबावर जी दुःखाची छटा पसरलेली त्या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी त्या ताईची तर उणीव भरून निघणारी आहे. तर 20 वर्षाची चिमुकली, एवढं मोठं लहानसं लेकरू मोठं करायचं आणि प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं आहे आपल्या लेकरांना मोठं पाऊल घ्यावं, उंच भरारी घ्यावी, पण ते स्वप्न त्यांचं कुठंतरी अपूर्ण असतं, अपूर्ण राहून जातं. त्याला मला असं वाटतं आजच्या शिवानीताईच्या आत्महत्येला शासन पूर्णतः जबाबदार आहे. यानंतरही अशा भविष्यात जर शासनानं या आरक्षणावर निर्णय लवकर घेतला नाही तर भविष्यात अशा तरुणांच्या आत्महत्या होत राहतील, अनेक आईवडिलांचं स्वप्न अपूर्ण राहील. त्यामुळे शासनाने तात्काळ याची दखल घेऊन या कुटुंबाचं सांत्वन करणं गरजेचं आहे. म्हणून शासनाला आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करणार आहे. मनोज पाटील जरांगे यांनासुद्धा या घटनेची गांभीर्य त्यांना देऊन त्याची माहिती त्यांना देणार आहे आणि पुढील कार्यवाहीसाठी हे जे दाखले आहेत किंवा पंचनामे झालेले आहेत हे आम्ही प्रशासनाकडे सादर करणार आहे.